तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये तुळशीजवळ दिवा कसा लावायचा याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. तुम्ही चुकीच्या पद्धतीने तर दिवा लावत नाही आहेत ना, त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ मात्र संपूर्ण नक्कीच पहा. तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर शेजारील बेल आयकॉनवरती टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच बघायला भेटतील. तुम्हाला माहीतच आहे, हिंदू धर्मात तुळशीला अतिशय महत्त्व आहे. घरात तुळशीचे रोप असणे शुभ मानले जाते. तुम्ही सुद्धा तुमच्या दारात एक सुंदरशा तुळशीचं रोप कुंडीमध्ये मात्र नक्कीच लावा. थोडासा वेळ तुळशीजवळ मात्र नक्कीच घालवत चला, कारण की तुळशीचा सुगंध आणि त्याच्या अवतीभोवती राहणं याने आपल्याला आनंद मात्र नक्कीच भेटणार आहे. तुळशीजवळ रोज सायंकाळी दिवा लावल्याने घरात संपन्नता, सुख आणि आरोग्य चांगले राहते आणि असे सुद्धा शास्त्रात सुद्धा मानले गेले आहे. तुळशीजवळ दिवा लावण्याची योग्य पद्धत कोणती आहे? घरात तुळशीचे रोप असल्यास सकाळ आणि संध्याकाळ दिवा लावून त्याची पूजा करावी. रोज सायंकाळी तुळशीजवळ दिवा लावून काही क्षण देवाच्या सानिध्यात घालवावेत. दिवा केवळ प्रकाश दर्शवत नाही तर मनातील अंधकार देखील दूर करतो. तुळशी लावण्याची योग्य वेळ कोणती आहे? ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हे महिने तुळशीची लागवड करण्यासाठी मात्र उत्तम काळ मानला गेला आहे. फेब्रुवारी हा देखील चांगला मानला गेला आहे काळ, त्यामुळे सध्या फेब्रुवारी महिना चालू आहे. तुम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये मात्र नक्कीच तुळशीचे रोप तुमच्या दारामध्ये कुंडीत लावू शकता. तुळशीचे रोपे हिंदू कार्तिक महिन्यात गुरुवारी लावावीत. तुळशीचे रोप घरी आणण्यासाठी गुरुवार किंवा शुक्रवार हे सर्वोत्तम दिवस मानले जातात. तुळशीच्या रोपाला काही गोष्टींची काळजी घेणे योग्य आहे, म्हणजे तुम्ही सुद्धा त्याची काळजी नक्कीच घेत चला. एकादशी, रविवारी किंवा चंद्र किंवा सूर्यग्रहणाच्या वेळीही आपण झाडाला हात लावू नये किंवा पाणीसुद्धा घालू नये. तुम्ही रविवारी सुद्धा झाडाला पाणीसुद्धा घालत जाऊ नका. एकादशी, चंद्र सूर्यग्रहणाच्या वेळेस एकादशीला तुळशी रोपाला पाणी देऊ नये. घरात भरभराट हवी तर रोज सायंकाळी तुळशीजवळ दिवा लावताना दिव्याखाली हे आसन ठेवा. तुळशीची दिवा लावताना संध्याकाळी तुम्हाला थोड्याशा कोणकोणत्या नवीन पद्धती वापरायच्या आहेत हे मी सांगते. तुळशीच्या सानिध्यात घालवलेले क्षण आपल्याला प्राणवायू पुरवतात व मंगल्य आपल्या जीवनात पेरतात. घरात भरभराट हवी तर रोज सायंकाळी तुळशीजवळ दिवा लावताना दिव्याखाली हे आसन मात्र नक्कीच ठेवत चला. तुळशीला हिंदू धर्मात अतिशय महत्त्व आहे. तिला लक्ष्मी स्वरूपही मानले जाते. भगवान विष्णूंची पूजा तुळशी शिवाय अपूर्ण मानली जाते. ज्या घरात तुळशीची पूजा होते त्या घरात कधीच दारिद्र्य येत नाही. माता लक्ष्मी त्या घरात निवास करते. रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावल्यामुळे केवळ संपन्नता येत नाही तर सुख आणि आरोग्यसुद्धा मात्र नक्कीच लाभत आलेले आहे. परंतु शास्त्रात तुळशीजवळ दिवा लावण्याचे काही नियमसुद्धा सांगितले आहेत.
तुळशीचे रोप साधारण कुंडीत न लावता तुळशी वृंदावनात लावावे. तुळशी वृंदावनात दिवा ठेवण्यासाठी कोनडा असतो, त्यात प्रज्वलित केलेला दिवा रोज सायंकाळी लावावा. दिवा तिथे ठेवल्याने वाऱ्यापासून सुरक्षित राहतो. दिवा लावताना दिव्याखाली आसन ठेवावे. हे आसन तांदुळाचे असावे, म्हणजेच तांदळाचे छोटेसे रिंगण आखून त्यात प्रज्वलित केलेला दिवा ठेवावा. तांदूळ हे शुद्धतेचे प्रतीक आहे, तर दिवा हे पूर्वत्वाचे प्रतीक आहे. दिव्याखाली तांदूळांचे आसन ठेवल्यामुळे ती शुद्धता आणि पवित्रता आपल्या मनात जागृत मात्र नक्कीच होते. सायंकाळी तुळशीला धक्का लागणार नाही अशा बेताने दुरूनच हात जोडून नमस्कार करावा आणि प्रार्थना करावी. तुळशीच्या साधन्यात घालवले क्षण आपल्याला प्राणवायू पुरवतात व मांगल्य आपल्या जीवनात नक्कीच पेरतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्कीच करा, त्यामुळे तुळशीविषयी माहिती इतर लोकांपर्यंत नक्कीच पोहोचेल.
अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुळशीजवळ दिवा मात्र नक्कीच लावत चला.
तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर शेजारील बेल आयकॉनवरती टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच बघायला भेटतील. Thanks.